नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. दुःख सगळ्याच्या वाट्याला दुःख येतं. कोणाला कशाचं दुःख, कोणाला कशाचं दुःख, कोणाकोणाला तर सगळं आहे तरी पण दुःख येत आहे. कोणाला काहीच नाही त्याला तर दुःख येणं साहजिकच आहे. याव दुःख म्हणत नाही, ते दुःख दुःखीच असते ते. काय काय जण बघा, जन्मल्यापासून ते मरेपर्यंत त्यांना दुःखच असतं, त्यांच्या पाठीमागं दरिद्रीच असते. ह्याला काय म्हणावं? कर्माचं फळ म्हणावं का भोग म्हणावं, काय म्हणावं? तर प्रत्येकाच्या वाट्याला दुःख येत असतं. कोणाकोणाला देव इतकं वाट्याला दुःख देतं ना की त्याला जगावंच वाटत नाही. अरे जगावं जरी नाही वाटलं तरी मरण आपल्या हातात नसतं. तोच देणार आणि तोच घेणार. आपण मस्त म्हणतोय मला मरण दे, मला मरण दे, मला जगायचं नाही. काय काय जर तर विष खातेत त्यातून जिवंत होतेत, फासाला लटकतेत त्यातून जिवंत होतेत, म्हणजे मरतच नाहीत, कारण त्यांची वेळ आलेलीच नसते अजून. एवढा मोठा ॲक्सिडेंट होतो त्यातून आज्या जिवंत होऊन बाहेर येतात. ऐका एक कहाणी, एक गोष्ट सांगते माझ्याबद्दल घडलेली. मुलाला मुलगी बघायला निघालो तो बार्शीला, बार्शीला नाही कुठं बाई, टेंभुर्णीला, टेंभुर्णीलाच वाटतं बहुतेक, हां आठवण नाही मला तेवढं. निघालो तर तुम्हाला सांगते मी, मी माझा मुलगा आणि माझा नवरा निघालो. मी एकटीच पाठीमागं बसली होती, पेढे नारळ घेऊन बसली होती मी, आणि पुढं माझा नवरा आणि माझा मुलगा बसला होता. ते जरा खेडेगाव होतं वाटतं, त्याला दोन रस्ते होते, इकडे एक इकडे. तर इकडच्या रस्त्याला जाऊ का इकडच्या रस्त्याला जाऊ काय समजेना. इकडच्या रस्त्याला जाताना ती स्पीड ब्रेकर होते, त्या स्पीड ब्रेकरवर काही पण पट्टी वडलेली नव्हती, व्हाईट कलर वगैरे दिसलंच नाही. मुलगा स्पीड ब्रेकर आला म्हणून तिथून हळू गाडी घ्यायला लागलाय. मग ती मागची गाडी स्पीड होती, डांबराची बारा चाकी गाडी, ती आली, दिली आम्हाला, ठोकरली ठोकरली, मागणं काच फुटून गाडी चपटी झाली, आत दबली गेली. मी पाठीमागच होते, तरी मला माहीत नाही की आमच्या गाडीला ठोकर मारली म्हणून. आणि पुढं अशी स्पीड ब्रेकर उडत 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 गेली, चार पाच स्पीड ब्रेकर होती, उडत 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 गेली. मी म्हणलं बाबा अरे गाडी फुटली का काय, काय झालं गाडीला काय कळना. मुलाला लक्षात आलं की मागणं ठोकली आपल्याला गाडी म्हणून.
आणि रोडच्या साईडला खड्डा होता मोठा. त्या खड्ड्यात जाऊन पडली नाही बरं का, खड्ड्याच्या ह्या बाजूला आणि ह्या बाजूला चाक बरोबर उभारली. पुढे एक लोखंडाचा रॉड होता आणि त्याला जाऊन धडकली. हे पुढनं बी चपटी झाली थोडी. सगळी पब्लिक जमा झाली, एस टी जाणारी थांबली, गाड्या थांबल्या. काय झालं आतमध्ये, काय झाले, सगळी गाडी हे झाली ना आता, काय झालं आतमध्ये, यांचं काय राहिलं नाही आता म्हणले. काय आम्ही दरवाजा उघडून आत बाहेर पडलो त्या दरवाजातून. काय म्हणावं सांगा हे. त्यातली एक बाई काल मग काय म्हणली मला, बाहेर आले मी, पाणी घ्या पाणी घ्या पाणी घ्या. मी पाणी घेतलं हातात, मला म्हणली वरनं पाणी प्या. परिस्थिती काय आहे, यांचा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ती बाई मला म्हणती वरनं पाणी घेऊन प्या. म्हणजे माणसाची मानसिकता कशी असती बघा ना, काय घडलंय पण काय म्हणतोय त्या बाईला. मी राहू द्या म्हणलं, पाणी आहे म्हणलं आमच्या गाडीत, घेते म्हणलं मी. तिघजण उतरून आलो. मग <clears throat> पोलिसांना कळवलं. ड्रायव्हर लांब रानात पळून गेला. ठोकर दिल्या दिला ड्रायव्हर उतरला गाडीतून, लांब पसार पळून गेला. पकडलं त्याला, नंतर कारवाई केली, झालं ते सगळं. म्हणजे कसं बघा, माणसाला अजून वेळ आली नाही आहे का नाही, त्यातून आम्हाला वाचलो आम्ही. दुःख याचं झालं की परत ते काय लग्न जमलं नाही आमचं. <coughs> परत त्या लोकांना आमच्या घरातलं काहीतरी काड्या केल्या. चला ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं म्हणायचं शेवटी. कारण आपण मस्त म्हणतो आपण, आपल्याला अशी सून पाहिजे, तशी सून पाहिजे, आपली मुलं चांगली निपजली पाहिजे. पण ह्या गोष्टी सगळ्या शक्य होतात का हो? नाही होत. सगळ्याच गोष्टी जर शक्य झाल्या असत्या, तुम्हाला सांगते, एवढे महात्मे होऊन गेले, सांगा तुम्ही, त्यांना एवढं कष्ट खावं लागलं असतं का हो? त्यांच्याजवळ किती पावर होती, आहे की नाही? मग त्यांनी एवढं कष्टातून किती गोष्टींचा त्याग करून एवढे त्यांचं नाव झालं. आणि आपण तर कोण हो, साधारण माणूस. सहजासहजी सगळ्या गोष्टी मिळत नसतात. आता एक ह्याच्यावर रोज आपलं सोशल मीडियावर एक बाई आहे, रोज सांगती, तिला हे झालं होतं कारावास, ती जाऊन आली कारावास, काय असेल ती शिक्षा भोगून आली.
रोज सांगते तिची कहाणी. आता हे कर्माचं फळ आहे मनाचं, आहे की नाही? कारावास का झाली? काय तर असतं आपल्या नशिबाचं भोग म्हणून झालेलं असते, उगीच होत नसते, आहे की नाही? देव बरोबर ज्याचे त्याला देत असतो. पण ती आपलं रोज रडून सांगते की असं झालं, तसं झालं, तसं झालं, असं झालं. साहजिकच आहे, जी शिक्षा आहे त्या शिक्षाप्रमाणे सगळे नियम सगळ्याला लागू असतात, आहे की नाही? तर तिला ते दुःख, म्हणजे कोणाला कशाचं दुःख तर कुणाला कशाचं दुःख हेच समजत नाही मला. आता आपल्या आपण गृहिणीला काय दुःख असते बघा. सकाळी उठलं की रोज काय भाजी करावं बाई, काल तर मेथी केलती आणि आज काय करावं, ढोबळी मिरची खात नाही, दोडका खात नाहीत, बटाटा वांग्याचा कंटाळा आला आहे, काय भाजी करावं बाई, रोज प्रश्न पडते. शेवटी काहीतरी भाजी आपण करून टाकतो, जेवण बी करतो, तो दिवस पण जातो निघून, परत होते दुसऱ्या दिवशी. म्हणजे आपलं हे जीवनची एक चक्रव्यूहासारखं आहे, आहे की नाही? पण ते ह्या चक्रव्यूहातून आपण बाहेर पडतोय, आहे की नाही? अजून काय पाहिजे आपल्याला सांगा? म्हणून प्रत्येकाला दुःख असते, दुःख वगळत बसू नका, कारण दुःखा दुःखाशिवाय जाणीव होत नाही आपल्याला कुठल्या पण गोष्टीची. दुःख येणं आपल्या वाट्याला खूप चांगलं आहे म्हणते मी. यावं दुःख, हो यावं, तर आपल्याला उद्या उगवणाऱ्या सूर्याची किंमत कळते. हा, उद्याचा सूर्य उगवला बाबा, बघितला आपण, नाहीतर काय हो, रात्री झोपेतच मरून गेल्यावर काय करणार आहे तुम्ही? म्हणून उद्याच्या उगवणाऱ्या सूर्याची वाट बघायची असती, है ना? नाहीतर माणसाचं काय खरं नाही. आता आहे तर थोड्या वेळाने नाही, आता तर असं गडायला लागले. एक एवढा मोठा विषाणू डोळ्याला न दिसणारा, अख्ख्या जगाला त्यांनी वेड लावलं होतं. विचार करा, डोळ्याला दिसत नव्हता तो आपल्याला, त्याच्यावर औषध बी नव्हतं. त्याचे लोक इंजेक्शन घेऊन घेऊन दवाखान्यात गेलते मी डोळे दाखवायला. काय चाललंय काका, कसे आहेत म्हणून विचारलंय माझ्या शेजारी एक माणसाला, साठ सत्तर वर्षाचा असेल तो. काय नाही बाबा, ते इंजेक्शन घेतलं तेव्हापासनं सगळ्या अंगातनं जीवच गेला, काय बी काम होत नाही बघा. काम करणारी माणसं करोनाची लस घेतली तेव्हापासून म्हणतात की अंगात जीवच राहिला नाही म्हणतात. काय माहिती आता. आता बघा माझं सुद्धा अंग एवढं जड झालेलं ना, मी पण घेतले तसे, पाय दुखतेत, हात दुखतेत, दम लागतोय चालल्यावर. माझं तर वय झालंच आता छप्पन, पण मग आमच्यापेक्षा लहान असणाऱ्याला पण त्रास होते. <coughs> म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही, आपण जगत असताना असा एक विषाणू असा येतो आणि आपल्याला खाऊन टाकतो तो, आहे की नाही? किती त्याच्यामध्ये ताकद असेल विचार करा.
म्हणजे जग किती मोठं आहे सांगा, आहे ना. आणि आपलं आयुष्य तर क्षणभंगुर आहे आयुष्य, खूप छोटं आयुष्य आपलं आपण, कारण आपल्याला माहीत नाही आपण की शंभर वर्ष देवाने दिले, आपण जगत नाही तेवढं. हे जगलं तर लय ते माणूस मग ग्रेट म्हणायचं, लय भारी. वीस पंचवीस तीस वर्षामध्ये संपलं आपलं आयुष्य. देव म्हणते तुझं गाठोडं बांधलंय, जातो वर आता, असं असतंय. म्हणून आपल्या वाट्याला येणाऱ्या दुःखाचा सामना करा, दुःखाला तुम्ही प्रेम करा, समजलं का? म्हणजे तुम्हाला दुःख येणारं सुद्धा वाटेल हे काय असं आहे, क्षुल्लक आहे ही गोष्ट, हे येणार आणि जाणार. दुःखाला कवटाळलं की मग सु सुखाला पण बघवत नाही. सुख म्हणते मग की जिनं दुःखाला कवटाळले मी काय हिच्या जवळ जाऊन येई, मग सुख पण आपल्या जवळ येते. म्हणजे सुख आणि दुःखसुद्धा आपल्याला दोन्ही मिळतात, म्हणजे दोन्हीला पण आपण जवळ ठेवा. कारण सुखामागून दुःख येते, दुःखामागून सुख येते. कभी सुख तो कभी दुःख है, ह्या जीवनाला अर्थ आहे, ह्यालाच जीवन म्हणतात. चला मग मी ते एक सांगितलं होतं तुम्हाला की कुणाला कशाचं दुःख तर कुणाला कशाचं दुःख, एकदम आठवलं मला ते सोशल मीडियावर मी आता ते एक कारावास बघून बघून आता एक बाई आली, ती रोज काय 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 सांगत असते, तिचं दुःख सांगत असते. चला पण ती आठवलं मला, म्हणलं एक व्हिडिओ तरी बनवा आपण म्हणून. नक्कीच व्हिडिओला कमेंट करत जावा आवडलं तर, लाईक करा, सबस्क्राईब. अरे आपल्या महाराष्ट्रातली एक साधारण कमी शिकलेली स्त्री एवढे पुढं चालली आहे, तुम्ही मला पाठिंबा द्यायला पाहिजे खरं तर, तुमचा मला सपोर्ट पाहिजे. चला एक ताई म्हणा, आई म्हणा, मावशी काहीतरी सांगते आपल्याला, तुमचं कर्तव्य आहे की मला पाठिंबा द्यायचं. एक मराठी स्त्री आहे, मराठी आपले माणसं आपल्याला पुढं न्यायला पाहिजे. मराठी असं नाही, सगळ्यांनी मिळून मला सपोर्ट करायला पाहिजे. मराठी स्त्री म्हणजे महाराष्ट्रातली एक साधारण स्त्री, मी काय नाही स्वतःला मोठी समजत नाही आहे, खूप साधारण स्त्री आहे मी. हां, नक्कीच चॅनलला माझ्या लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करू शकता तुम्ही आवडली तर. सुंदरशा कमेंट लिह लिहा, तुम्हाला काय वाटलं याच्यातून, मी काय सांगितलं तुम्हाला. चला बाय, गुड नाईट. रात्र खूप झालेली आहे, मी रात्री व्हिडिओ काढते, नेहमी सांगते मला दिवसा वेळ असतो पण घरात खूप गोंधळ असतो, त्याच्यामुळं मला वेळ मिळत नाही. नमस्कार.